माळशेंद्रा येथील अपहरण झालेल्या तरुणाचा शोध घेण्यात पोलिसांची दिरंगाई, वंचितचे युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांचा आरोप. मौजे माळशेंद्रा, तालुका जालना येथून बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी भाऊसाहेब उत्तम साठे या तरुणाचे काही अज्ञात व्यक्तींनी इर्टिगा कारमध्ये नेऊन अपहरण केले. ही घटना दिवसाढवळ्या घडल्यामुळे गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या घटनेसंदर्भात तालुका पोलीस स्टेशन जालना येथे एफ आय आर दाखल झाली असून आतापर्यंत दोन दिवस लोटले तरी देखील पोलिसांची तपास यंत्रणा शिथिलतेने काम करून दिरंगाई करत असल्याबद्दल वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांनी पोलीस अधिकाऱ्यांकडे लेखी तक्रार केली आहे. वंचित बहुजन आघाडीने या घटनेच्या विरोधात पोलीस अधीक्षक यांच्याकडे तक्रार अर्ज सादर केला असून त्यांनी पोलीस यंत्रणेच्या कार्यपद्धतीवर गंभीर शंका उपस्थित केली आहे. अपहरण झालेले भाऊसाहेब साठे हे गावातील शांतताप्रिय नागरिक होते. त्यामुळे त्यांच्या अपहरणामुळे नागरिकांमध्ये रोष निर्माण झाला आहे. पोलिसांकडे या प्रकरणाचा तपास कुठपर्यंत पोहोचला आहे याबाबत कोणतीही माहिती नाही. त्यामुळे स्थानिक नागरिक आणि पीडिताच्या कुटुंबियांमध्ये असंतोष वाढत आहे. वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांनी या गंभीर प्रकरणात स्थानिक पोलीस यंत्रणेला तातडीने कार्यवाही करण्याचे आदेश देण्यात यावे अशी मागणी केली आहे. तपास न लागल्यास अपहरण झालेल्या भाऊसाहेब साठे यांच्या कुटुंबियांच्या समर्थनार्थ दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर निदर्शने करण्याचा इशारा दिला आहे. निवेदन देताना वंचित बहुजन आघाडी युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने, अंकुश गाडेकर, अरुण गायकवाड, निलेश साळवे, सिद्धार्थ कनकुटे, बालाजी वाहेकर, राजेश वानखेडे, साळुबा लोखंडे, प्रभू लोखंडे, श्रीनाथ लोखंडे, विजय कांबळे, मनोज लोखंडे, नितेश शिंदे, सुनीत लोखंडे, ओम जाधव, रावण जाधव, रतन साठे, शिवाजी साठे, अंकुश लोखंडे, जनार्दन साठे, संतोष आढाव, हरी तांबे, भरत जाधव, आकाश साठे, अनिल साठे, मनोहर लहाने, सुनील साठे यांची उपस्थिती होती.
भाऊसाहेब साठे नावाचा व्यक्ती हो माळशेंद्रा गावातून बावीस तारखेला संध्याकाळच्या पाच सहाच्या सुमारास त्याला त्या गावामधून येऊन तलवारीचा धाक दाखवून दिन दहाड्या माणसाला उचलून नेलेला आहे, किडनॅप केलेला आहे. अशी तक्रार आम्ही तालुका पोलीस स्टेशनला बावीस तारखेला रात्री दहा वाजता एफ आर दर्ज केलेला आहे. अद्यापही म्हणजे आता ती चोवीस तास तर उलटून गेले, पण आतापर्यंतही त्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काही त्याचा तपास झाला नाही. त्याच्यामुळं आम्ही आता अ, पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये आलेलो आहे आणि इथे सुद्धा तीन तासापासून आम्ही एस पी साहेबाचा रस्ता बघतोय. आता आम्ही एस पी साहेबाला फोन केला होता. एस पी साहेबांनी सांगितलं आम्ही सुट्टीवर आहे.
गंभीर स्वरूपाचा गुन्हा आहे. एस पी साहेब आता सध्या आम्हाला माहिती मिळाली, एस पी साहेब जाफराबादला आहे. आम्ही कॉल केला तर एस पी साहेबांनी सांगितलं की मी सुट्टीवर आहे. एवढा गंभीर स्वरूपाचा प्रकरण असताना सुद्धा या जालन्यामध्ये आम्ही तालुका पोलीस स्टेशनच्या पी आय साहेबाला वारंवार तीन दिवसापासून कंटिन्यू भेटत आहे. रात्री भेटतोय, दिवसा भेटतोय. आता सकाळी त्यांना भेटून आलो, ते म्हणे हो तपास चालू आहे आमचा, पण कुठलाही तपास लागला नाही. हे कुठलंही कुटुंब आम्ही समाधानी नाही. आमचं वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या पोलीस प्रशासकाला असं म्हणणं आहे की लवकरात लवकर कुटुंबाच्या ताब्यामध्ये त्यांना द्यावा. आणि तालुका पोलीस स्टेशनच्या पी आय साहेबाला अशी विनंती आहे की ते म्हणते आम्ही न याच्याहून बीडहून आलेलो आहे, बीडमध्ये हे प्रकरण घडत आहे, तुम्ही शांत राहा, आम्ही तपास करत आहे. बीडमध्ये हे प्रकरण घडलं आहे मान्य आहे आम्हाला, पण बीडमध्ये सहा मर्डर झाले, दोन दिवसात बीडला सहा मर्डर झाले. जालन्यामध्ये सुद्धा तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सुद्धा तीन मर्डर एका दिवसात झाले. म्हणजे पानशेंद्र्याला झालं आहे, त्याच्यानंतर इथं पुलाखाली एक मर्डर झाले, परत एक त्यांच्या हद्दीमध्ये जामवाडीपाशी एक मर्डर झालं आहे. तीन दिवसामध्ये तीन मर्डर झाले. आता परत त्यांचं म्हणणं असेल की आमचा माळशेंद्रामध्ये हे मर्डर व्हायची शक्यता आहे, तरी पण तिथले पी आय डोळे लावून बसत असेल आणि बघायची भूमिका घेत असेल, तर आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने त्यांचा निषेध करतो, त्या पोलीस प्रशासकाचा निषेध करतो, त्या पोलीस निरीक्षकाचा, आणि त्यांच्याकडून तपास काढून डी वाय एस पीच्या माध्यमाने हे प्र प्रकरण करावा, हाताळावा आणि एल सी बीने तपास करावा आणि तात्काळ आमच्या माणसाला त्या कर्नाटकहून वापस आणावा. तेव्हा किडनॅपर त्या ठिकाणी फोन करतो आणि असा सांगतो की बाबा मी त्याच्या किडण्या काढून विकणार आहे, तुम्ही ताबडतोब पंधरा लाख घेऊन या. आता हे कुटुंब गरीब आहे, हे शेती रोज रोज मजूर करणारे लोक हे कुटुंब पंधरा लाख आणतात. त्याच्यामुळे आम्ही सांगतो पोलीस प्रशासनाला आमची विनंती आहे कुटुंबाच्या वतीने आणि आमच्या वंचित बहुजन आघाडीच्या वतीने त्याने तातडीने जाऊन त्या माणसाला शोध घ्यावा आणि ते माणूस आमच्या ताब्यात द्यावा.